नमस्कार फ्रेंड्स, तर मध्यंतरी मी बनवली होती वांग्याची भरीव भाजी, ज्यामध्ये मी हिरवं वाटण घातलं होतं, जे मी 2 ते 3 वेळा ही भाजी बनवली आणि मला छान वाटली. सो मला तुमच्याशी शेअर करायची होती. मी तशी काही स्वयंपाकामध्ये खूप अशी प्रो नाही आहे, बट ज्या भाज्या मला छान बनवल्या जातात ते माझ्यासारखे जे नवीन आहे त्यांना ह्या रेसिपी उपयुक्त पडावे हा माझा पर्पज नक्की असतो. सो अशी भाजी तुम्ही बनवली नसेल तर नक्की बनवून बघा. तशी वांग्याची भाजी बनवण्यासाठी मी वांगे घेतले, त्यानंतर स्वच्छ धुवून घेतले, त्याच्या 4 फोडी केल्या आणि पाण्यामध्ये मीठ घालून वांगे त्यामध्ये ठेवून दिले. तोपर्यंत वाटण बनवायचं होतं, त्यासाठी शेंगदाणे भाजून घेतले. मिक्सरमध्ये शेंगदाणे, कोथिंबीर, कढीपत्ता, त्यानंतर 3 ते 4 हिरव्या मिरच्या, लसूण आणि जिरे घालून हे वाटण बनवून घेतलं. या वाटणामध्ये मी हळद, मीठ आणि तेल घातलं, छान मिक्स केलं. त्यानंतर जे वांगे आपण वांग्याच्या फोडी केल्या आहेत त्यामध्ये हे वाटण चांगलं भरून घ्यायचं आणि त्यानंतर कढईमध्ये तेल घेतलं, त्याच्यामध्ये जिरे, मोहरी घातली आणि हे वांगे घालून घेतले आणि मीठ घातलं. त्यानंतर 2 ते 3 मिनिटं लाल होईपर्यंत वांगे फ्राय केले. त्यानंतर आपल्याला थोडेसे बेसिकसे मसाले घालायचे आहेत, ज्यामध्ये मी लाल मिरची, धना पावडर आणि थोडासा गरम मसाला घातला आणि फ्राय केलं. त्यानंतर राहिलेलं जे वाटण आहे यामध्ये घातलं. एक 5 मिनिटं छान वाफ काढून घेतली. त्यानंतर हवं तेवढं पाणी घातलं आणि मीठ घालून वांग्याची भाजी होऊ दिली आणि वरतून कोथिंबीर घातली. तर तुम्ही पण अशा पद्धतीने वांग्याची हिरवी मिरचीची म्हणजे हिरव्या वाटणाची भाजी नक्की बनवली नसेल तर अशा पद्धतीने ट्राय करा आणि माझे वेगवेगळे व्हिडिओ नक्की बघत राहा. आणि ही भाजी कशी होती हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आणखी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि सोबतच छान छान खा, हेल्दी खा आणि खूप सारी काळजी घ्यायला विसरू नका. Bye, take care.